विवाहाच्या आमिषाने आदिवासी महिलेवर बलात्कार, नोंदणीकृत विवाह करून पत्नीचा दर्जा द्या अथवा गुन्हा दाखल करा, अन्याय अत्याचार निर्मूलन समितीची मागणी. सिन्नर तालुक्यातील खंबाळे येथील एका सुवर्ण समाजातील प्रतिष्ठित व्यक्तीने आदिवासी समाजातील एका महिलेला लग्नाचा आमिष दाखवून बलात्कार करून एका मुलीला जन्म दिला असून विवाह करण्यास नकार देणाऱ्या संबंधित पांढरपेशा व्यक्तीविरुद्ध पीडित मुलीने व तिच्या आई आणि मामाने अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष रवींद्रदादा जाधव यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रार दिल्याने संबंधित पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांची रवींद्रदादा जाधव, तालुका अध्यक्ष संदीप भाऊ भालेराव, जिल्हा सल्लागार ॲडव्होकेट शुभांगी मोरे, महिला तालुका अध्यक्षा मंगलताई गोसावी, सिन्नर शहर अध्यक्ष प्रियांका द्विवेदी, तालुका कार्याध्यक्ष शशिकांत अडागळे, पीडित मुलीचे मामा बाळू वाघ व आई सिंधू गायकवाड यांनी भेट घेऊन निवेदन सादर केलं. निवेदनात नमूद करण्यात आलं की पीडित मुलगी अनुसूचित जमातीतील असून तिला पांढरपेशी प्रतिष्ठित व्यक्तीने लग्नाचा आमिष दाखवून दीड दोन वर्ष घरात ठेवून तिच्यावर बेकायदेशीर बलात्कार केला. ती गर्भवती राहिली. तिने लग्नाची मागणी केल्याने तिला घरातून हा मारहाण करून हाकलून दिलं. तिला एक गोंडस कन्यारत्न प्राप्त झालं असून तिच्यावर झालेल्या अन्यायाबाबत तिने अन्याय अत्याचार निर्मूलन समितीकडे धाव घेतली. संबंधित गावचे सरपंच व पोलीस पाटील तसेच गावातील प्रतिष्ठित ग्रामस्थ यांच्या मध्यस्थीने पाच एप्रिलपर्यंत पीडित महिलेबरोबरच अन्याय करणाऱ्याचे बरोबरच नोंदणीकृत लग्न लावून तिला व तिच्या मुलीला व्यवस्थित सांभाळ करून संसार करणे, असं घडलं नाही तर अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधात्मक कारवाई व लग्नाचा आमिष दाखवून सतत बलात्कार केला तसेच फसवणूक केली अशा प्रकारचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. संबंधित पीडितेस न्याय मिळाला नाही तर अन्याय अत्याचार निर्मूलन समितीमार्फत लोकशाही, कायदेशीर व सनदशीर मार्गाने जनआंदोलन करण्यात येईल असा इशारा शिष्टमंडळाच्या वतीनं देण्यात आला.
या ठिकाणी वावी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत गेल्या एक तासापासून आम्ही आदरणीय पोलीस निरीक्षक अर्थात सहाय्यक पोलीस निरीक्षक पवार साहेबांची वाट बघत आहोत. या ठिकाणी आदरणीय इलेदादांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं आणि आमच्यासमोर साहेबांना दोन तीन वेळेस कॉल केले. अतिशय गंभीर असा प्रकार या ठिकाणी घडलेला आहे. एका आदिवासी समाजाची मुलगी, ज्या मुलीवरती एका नराधमाने त्या ठिकाणी
अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने आम्ही वावी पोलीस स्टेशनला आलेलो आहोत. एक पीडित मुलगी आदिवासी, तिच्यावर अन्याय झालेला आहे. तिला एका मुलानं लग्नाचं आमिष दाखवून त्या पोटी तिला एक अपत्य झालेलं आहे व तिच्यावर खूप अत्याचारावर अन्याय झालेला आहे. त्याविरुद्ध आम्ही वावी पोलीस स्टेशनला आलेलो आहोत आणि आम्ही अर्ज दिलेला आहे व आम्हाला त्या मुलीविषयी न्याय मिळावा एवढी विनंती.
खंबाळे येथील एका इसमाने लग्नाचा आमिष दाखवून तिच्यावर वारंवार बलात्कार करून ती त्या त्याच्यापासनं त्या तिला एक आठ वर्षाची मुलगी आहे व तिला आता त्यांनी सोडून दिलं आहे. तिला न्याय मिळण्यासाठी आम्ही वावी पोलीस स्टेशनला एक अर्ज दिला आहे. तपासाअंती तर वावी पोलीस स्टेशनच्या ए पी आय साहेबांनी त्या महिलेला लवकरात लवकर न्याय मिळवून देण्यास देण्यासाठी प्रयत्न करावा असं मी त्यांना विनंती करतो.
बाब आहे ही बाब तसं पाहिलं गेलं तर पोलीस उपाधीक्षक यांच्या अखत्यारीत येत असती.
याच्यामध्ये काय होतं,
इले दादांनी तक्रार घेण्याचं काय ठरवलंय, मात्र परंतु साहेबांनी यायला पाहिजे, साहेब काय आलेले नाहीये.
नाही नाही, सहकार्याचं आमचं तक्रार घेण्याचीच भूमिका आहे तुमची. नाही, ते थोडंसं बाहेरचे काम काम केलं.
आम्ही आता एस पी साहेबांकडे जाणार आहे ताबडतोब आणि एस पी साहेबांशी चर्चा करणार आहे. मात्र साहेबांनी यावं अशी आमची अपेक्षा होती. एक तारखेपासून आम्ही या ठिकाणी थांबलो, आमच्याबरोबर अनेक पीडित या ठिकाणी थांबलेले आहेत.
बोलू ना, बोलू ना, आपण वेळ घेऊ ना थोडं, दहा पंधरा मिनिटं वेळ आपण वेळ घेऊ त्यांचं.
तर आपण या तक्रारीची गंभीर दखल घ्यावी आणि जे नियमात बसेल ते करावं अशी आपल्याला आम्ही विनंती करतो.
पहिली पहिली प्रायोरिटी तुमचं पोलीस स्टेशनच, इथूनच तुमची तक्रार दाखल होईल.
घे मला
उगाच आपण एकमेकांना तोंड दाखण्यापेक्षा.
मला माहिती आहे ना. इस्माने वारंवार लग्नाचा आमिष दाखवून तिच्यावर बलात्कार केला आणि या ठिकाणी तिला एक अपत्य झालेलं आहे. तिने लग्नाची मागणी केल्यानंतर त्यांनी वेगळ्या एका समाजाच्या मुलीशी लग्न करण्याचं ठरवलेलं आहे. या मुलीला मारहाण करून काढून दिलेलं आहे, अद्यापही लग्न केलेलं नाही. अशा आशयाची फिर्याद या मुलीने वावी पोलीस स्टेशन या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांना दिलेली आहे. आम्ही अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या माध्यमातून या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि या पीडित आदिवासी मुलीला न्याय मिळावं, तिला झालेली जी काही छोटी मुलगी आहे त्या मुलीला या ठिकाणी न्याय मिळावं आणि या मुलीशी त्यांनी कायदेशीर लग्न करावं अथवा त्याच्या विरोधात अनुसूचित जाती जमाती प्रतिबंध कायद्यान्वये त्याचप्रमाणे सतत मानसिक, शारीरिक, आर्थिक त्रास दिला त्याबद्दल, तिच्यावर सातत्याने बळजबरी बलात्कार केला त्याबद्दल त्याच्यावरती गुन्हा दाखल व्हावा अशी आम्ही ठिकाणी मागणी करतो. या ठिकाणी या मुलीला न्याय द्यावा. हा न्याय मिळाला नाही तर आम्ही जिल्हाभर अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने उग्र स्वरूपाचं आंदोलन छेडू असं आम्ही या ठिकाणी वावी पोलीस स्टेशनसमोर जाहीर करतो.